यवतमाळमध्ये रात्री गाढ झोपेत असताना बाप लेकावर काळाने घाला घातलाय. वणी इथं शास्त्रीनगरमध्ये रात्रीच्या वेळी झोपत असताना बाप लोकांसोबत असं घडलं की यात एक वर्षाच्या चिमुरड्याचा मृत्यू झाला. वडिलांची प्रकृती गंभीर असून त्यांच्यावर चंद्रपूर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटना अशी की दक्षित सुमित नेलावार असं मयत बालकाचं नाव असून नेलावार दाम्पत्य आपल्या दोन मुलांसह मध्यरात्री गाढ झोपेत होते. घरामध्ये झोपेत असताना पहाटे दोन वाजण्याच्या सुमारास अंथरुणात विषारी साप शिरला. सापाने बाप लेकाला दंश केला. सर्पदंशानंतर वेदना असह्य झाल्याने चिमुरडा रडू लागला. मुलाच्या रडण्याने सर्वांना जाग आली. झोपेतून उठून पाहिले असता वडील सुमित व चिमुरड्याचा सर्पदंश झाल्याचं लक्षात आले. दरम्यान त्याला तात्काळ वणीतील रुग्णालयात दाखल केले. तेथून दोघांनाही चंद्रपूर इथं उपचारासाठी नेण्यात आले. दरम्यान चिमुरड्याचं दुःखद निधन झाले तर वडील सुमित नेलावार यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. चिमुकल्याच्या दुर्दैवी निधनाने सर्वत्र हळहळ व्यक्त होतीये.